वीस लाखातून महिला आरोग्य केंद्र इमारतीचं उद्घाटन. नंदी, तालुका चिकोडी येथील पूर्वी भाडेतत्वावर असलेल्या, त्यावेळी नागरिकांच्या मागणीनुसार आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून महिला आरोग्य केंद्र इमारतीसाठी पंधरा लाख व शौचालय निर्मितीसाठी पाच लाख असा एकूण वीस लाखाचा निधी कामाची पूर्तता झाल्याची माहिती माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार यांनी दिली. ते नंदी येथे समस्त नागरिकांच्या उपस्थितीत नूतन इमारत उद्घाटन प्रसंगी बोलत होते. प्रारंभी श्री लक्ष्मी प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. हवालदार पुढे म्हणाले की आमदार गणेश हुक्केरी हे काही कारणास कारणास्तव बेंगळूर कामासाठी गेले आहेत. त्यांनी समस्त गावकऱ्यांकडून उद्घाटन करण्यास मान दिला. तसेच हुक्केरी पितापुत्रांनी गावातील विविध विकास कामं करून विकास गंगा राबवली आहे. त्यांचे शतशः ऋणी असल्याचं सांगितलं. यावेळी पीडीओ कुमार डंग यांनी आरोग्य केंद्र कामाची सविस्तर माहिती दिली. यावेळी अध्यक्षा मंगल हवालदार, उपाध्यक्ष पद्मना पुजारी, अण्णा चिनगे, बंडा नाईकवडी, संजय खिराई, अण्णाप्पा रळुकेदारी, विजय कोठारे, सदाशिव वंजिरे, अभिजित सूर्यवंशी, कुमार पुजारी, चंद्रकांत कोकणे, मलिक नाईकवडी, रामलिंग सुळे, कारदर्शी बीडी कांबळे, डॉक्टर योगेश कांबळे, अर्पिता जी, तस्लीम मुल्ला, इलियास पटेल, गणेश सिद्धनावर, काशवा आंबेवाडी यांच्यासह सदस्य, महिला, नागरिक, कर्मचारी आदी उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी संपतराव थोरात, नंदी.